नमस्कार, मी Umesh Patil. मित्रांनो, आज सांगायचं झालंच तर शेड कसा असला पाहिजे किंवा शेडची सुरुवात कशा पद्धतीने केली पाहिजे. शेड म्हणजे एक प्रकारची डेड इन्व्हेस्टमेंट आहे, म्हणजे त्याच्यातून तुम्हाला खूप चांगला फायदा भेटतो अशाचा भाग नाही आहे. फक्त आपल्या कोंबड्यांची सुरक्षा झाली पाहिजे, ह्यासाठी आपल्याला काय करायचं आहे तर शेड उभारायचं आहे. तर आता शेड उभारताना कशा पद्धतीने आपण गोष्टी केल्या पाहिजेत. आता तुम्ही इकडे बघताय तर आम्ही पोल जे आहेत ना हे ह्या पद्धतीने मस्तपैकी गाडून घेतलेत आणि सेंटरच्या हाईट आपण तेरा फूट ठेवले आणि ह्या तेरा फुटाच्या हाईटमध्ये आपलं दोन फूट जवळपास कोबा जाणार आहे आणि साईडची हाईट आपण अकरा फूट घेतली, म्हणजे आपल्याला जी फेस टू म्हणजे जी फ्रंट भेटणार आहे ती जवळपास नऊ फुटाची भेटणार आहे. शेड आपला पंचवीस बाय शंभरचा आहे, म्हणजे टोटल हा शेड अडीच हजार स्क्वेअर फीटचा शेड आहे. आणि वाड्यामध्ये म्हणजे आमच्या पालघर जिल्ह्यामध्ये हां म्हणजे ह्या ठिकाणी ठाणे जिल्ह्यामध्ये आता ह्या सगळ्या ठिकाणी आमचा हा शेड तयार होतो आहे. तर ह्या ठिकाणी आपण कुठेही प्रकारचं काय केलं आहे की पाया खोदलेला नाही आहे, काहीच नाही आहे. तर आम्ही ह्या पद्धतीने काय केलं आहे की अशा पद्धतीने आम्ही याच्यामध्ये खाली पाईप लावला आहे, वरती पाईप लावला आहे आणि ह्याला सिमेंटची शीट लावली. आणि हा शीट लावल्याचा फायदा असा असतो आहे की आपल्याला पाहिजे तशी हाईट भेटून जाते. आता जवळपास आम्ही याच्यामध्ये पूर्ण वॉटर लेवल काढणार आणि वॉटर लेवल काढून झाली की याच्यामध्ये आम्ही काय करणार तर कोबा तयार करणार. आणि तुम्ही बघताय खूप सुंदर असा शेड होणार आहे, पूर्व पश्चिम आहे, पूर्ण शीट येणार आहे. तुम्हाला बाहेरून दाखवतो शीट कशा पद्धतीने असणार आहे. तर इकडे बघताय तर अशा पद्धतीने पूर्ण अशी शीट येणार आहे आणि ही शीट आठ बाय चारची जवळपास अठराशे रुपयाच्या आसपास ही येते आणि याच्यामध्ये स्वस्तिक कंपनीची ही चांगली अशी शीट आहे. तर ही अठरा एम एममध्ये शीट आहे, तर तुम्ही ही वापरू शकता. आणि जो पायाचा खर्च आहे किंवा जी मिस्त्रीची मजुरी आहे किंवा त्यासाठी लागणारे जे मटेरियल आहे म्हणजे दगड किंवा मग कपची, याला कपची बोलतात, त्याच्यानंतर रेती बोलतात, त्याच्यानंतर खडी बोलतात, त्याच्यानंतर सिमेंट बोलतात, हे सर्व गोष्टी आपल्याला वाचणार आहेत. आता आपण काय करणार, इथे समजा हे आपण केलं त्याला खाली पाणी जाऊ नये म्हणून आपण काय करणार तर याच्यावर पाया बांधणार, त्याच्यावर विटेचं बांधकाम बांधणार. तर अशामध्ये काय होतं की आपली कॉस्टिंग खूप अशी वाढते आणि कॉस्टिंग वाढली तर कसं असतं की आपला खूप असा जास्त खर्च होतो आणि खर्च जास्त झाला तर भविष्यामध्ये आपल्याकडे कोंबड्या आणायला पैसे नसतात. तर अशा वेळेस आपल्याला जास्त खर्च शेडवर न करताना आपल्याला लिमिटेड गोष्टी करायच्या आहेत, पण शेड ही मजबूत झाला पाहिजे. म्हणून इकडे आपण काय केलं आहे की इथे बघताय तर आपण पाच इंचाचा जो आय भीम असतो तो आपण वापरला आहे. त्याच्यानंतर वरती तीन बाय दीडचा पाईप आहे तो आपण टाकला आहे. सेंटरलाही अशा पद्धतीने मजबूत असं काम केलं आहे. एका साईडला सांगाल तर शेडचा बरोबर सेंटरच्या भागामध्ये आपल्याला काय करायचं आहे तर पार्टिशन्स करायचे आणि ह्या पार्टिशन्समधून काही कोंबड्या आपल्या त्या फ्री रेंजमध्ये फिरतील, काही कोंबड्या आपल्या ह्या फ्री रेंजमध्ये फिरतील. तर दोन्ही बाजूने आपण काय केलं आहे की गेट ठेवणार आहेत, म्हणजे ह्या साईडला एक दरवाजा, ह्या साईडला एक दरवाजा, ह्या साईडला पण दरवाजे ठेवणार आहेत आपण. तर भविष्यामध्ये इकडूनही सोडता येतील, तिकडूनही सोडता येतील. अशा पद्धतीने आपण काय करणार आहे तर पूर्ण असं नियोजन करणार आहे. आणि शेड जवळपास आता पूर्ण बघाल तर एकदम लाईन दोऱ्यामध्ये आणि खूप सुंदर असं शेड होणार आहे आणि कमी बजेटमध्ये खूप सुंदर असं शेड आपण करणार आहेत. तर शेड बनवताना तुम्हाला महत्त्वाच्या गोष्टी लागतात ते म्हणजे शेड कशासाठी केला जातो तर कोंबड्यांना सुरक्षेसाठी. पण कसं असतं की आपल्याला शेडमधून पाहिजे तसं बेनिफिट येत नसतं. किंवा भविष्यामध्ये तुमचा जर फार्म बंद झाला तर अशा वेळेस काय होतं की तुमची जी इन्व्हेस्टमेंट आहे ती कुठेतरी पूर्ण लॉसमध्ये जात असते. तर यासाठी आपल्याला खूप चांगल्या पद्धतीने पण करायला पाहिजे, पण जुगाडू पद्धतीने पण करता आलं पाहिजे शेड, जेणेकरून आपला खर्च वाचतो. मग आता हे बघताना सिमेंटच्या शीट तर त्याचा खूप चांगला असा जुगाड होतो. म्हणजे आपला पाया बांधताना डब्बर वगैरे सगळ्या गोष्टी, विटेचं बांधकाम, मेस्त्री मजुरी, म्हणजे डायरेक्ट कॉस्टिंग जी आहे तुमची खूप अशी कमी होते. आणि सिमेंट शीट असते त्या शीटला कुठल्याही प्रकारे घूस मुंगूस यासारख्या गोष्टीचाही काही प्रॉब्लेम नसतो. आणि जमिनीपासून आपण दीड फुटावर माती भरणी करतोय आणि त्याच्यावरती आपण सहा इंचाचा कोबा करणार आहे, त्याच्यामुळं त्याच्यातून काही येण्यासारख्याही गोष्टी नाही आहेत. त्याच्यामुळं खूप सुंदर असा शेड तयार होतो आणि तुमचा खर्चही कमी होतो. त्याच्यामुळं खर्च करताना थोडा विचार करून खर्च करा, कारण मेन इन्व्हेस्टमेंट असते ती म्हणजे तुमची कंपाऊंड आणि दुसरी इन्व्हेस्टमेंट असते ती म्हणजे तुमची शेडची. तर ह्या गोष्टी तुम्ही लक्षात घेऊन त्याच्यानंतरच कुक्कुटपालनाकडे करा. आपल्याकडे जर दहा लाखाची जर इन्व्हेस्टमेंट असेल तर त्यातली पाच ते सहा लाख रुपये इन्व्हेस्ट करा शेड आणि कंपाऊंडवर, आणि बाकीची इन्व्हेस्टमेंट आहे ती तुमच्याकडे सेविंगला ठेवा. म्हणजे फीड फीडर झाले, ड्रिंकर झाले किंवा बाकीच्या गोष्टीसाठी तुम्ही ते ठेवून द्या. तर अशा गोष्टीसाठीच आपल्याला हे करायचं आहे. तर व्हिडिओ आवडत असतील तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.